नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन माशाळकर तुमचा स्वागत करतो माशाळकर ऑनियन ह्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक सहा ऑक्टोबर. अ, पहिल्यांदा जे शेतकऱ्यांना माल विक्री करायचा आहे तुम्ही मला संपर्क करू शकता. आम्ही तुमच्या मालाचे चांगले दर काढून तुम्हाला रोखपट्टी देऊ. आणि जेही व्यापारी माल खरेदी करायचा आहे तुम्ही मला संपर्क करू शकता आणि आपल्या दुकानाला तुम्ही अवश्य भेट द्या. हे- ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात सोलापूर बाजार येथील लाल व पांढऱ्या कांद्याच्या बाजाराची स्थिती आणि Sri Lanka, Dubai, Malaysia व अ, BANGLADESH येथील बाजाराचे भाव आणि अपडेट काय आहे आपण अ, ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. और जो भी किसान जो मुझे हिंदी में जानकारी देने के लिए बोलते थे, तो आप ये वीडियो लास्ट तक देखना, आपके लिए हिंदी में भी मैं जानकारी देने वाला हूँ. तर पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंड पर्यंत पहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर माशाळकर ऑनियन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आता आपण BANGLADESH येथील काय अपडेट आहे पहिला जाणून घेऊया. तर अ, तेथील माझे व्यापारी मित्र त्यांनी मला असा अपडेट दिले की अ, BANGLADESHचं बॉर्डर दोन ऑक्टोबरला सुरू होणार होतं, पण अ, तीन ऑक्टोबरला जुमा असल्यामुळं म्हणजे शुक्रवार असल्यामुळं तेथील बॉर्डर आणि बाजारपेठ बंद असते. त्यामुळं अ, BANGLADESH सरकारनं असा निर्णय घेतले की अ, जे बॉर्डर आहे आपण रविवारी सुरू करावा, म्हण- म्हणजे अ, कालचा पाच ऑक्टोबर दिवशी. तर कालच्या दिवशी बॉर्डर ओपन झाले आणि तिथं अद्रक, परत ग-, हिरवी मिरची, अ, तांदूळ आणि ग्रेनाइट म्हणजे फडशी हे सध्या अ, घोजाडंगा बॉर्डर जे भारतात आहे तिथून BANGLADESHमध्ये, अ, BANGLADESHचं जे बॉर्डर भोमरा पोर्ट इथं इथून ट्रेड सध्या सुरू आहे. तर अशी अपडेट आपल्याला भेटले. आणि BANGLADESHमध्ये अ, पासष्ट टाका ते पंच्याहत्तर टाकापर्यंत सध्या बाजारभाव बांगलादेशी कांद्याचा आहे. आणि अ, जे BANGLADESHचा कांदा आहे सध्या म्हणजे संपण्याच्या स्थितीमध्ये आहे, तरी अ, दहा पंधरा दिवस अस-, अ, लागतील BANGLADESHचं जे शिल्लक कांदा आहे, असं मला, अ, BANGLADESHच्या व्यापारीकडनं अपडेट कळाली. तर आपण, अ, जे Sri Lanka, Dubai आणि मलेशिया आहे तेथील आपण पहिला बाजारभाव जाणून घेऊया. तर Sri Lankaचं नव्वद ते एकशे दहा एल के आर म्हणजे, अ, बत्तीस रुपये ते पंचेचाळीस रुपयापर्यंत तुम्ही बाजारभाव Sri Lankaचं, अ, पाहू शकता. आणि तिथं, अ, तीनशे साठ मेट्रिक टन कांदा भारतातून पोहोचलेला आहे. आता Dubaiचा बाजारभाव जाणून घ्या. झिरो पॉईंट पंच्याऐंशी ते, अ, झिरो पॉईंट शहाण्णव धिरम असं तुम्ही बाजारभाव, अ, Dubaiचा पाहू शकता, जे, अ, भारतीय रुपयेमध्ये कन्वर्ट केल्यानंतर वीस रुपये ते चोवीस रुपये पर्यंत तुम्ही बाजारभाव पाहू शकता. आणि भारतातून Dubaiमध्ये चारशे पन्नास मेट्रिक टन कांदा पोहोचलेला आहे.
मलेशियाचं आता बाजारभाव जाणून घ्या. दोन पॉईंट दहा ते चार पॉईंट पन्नास एम वाय आर रिंगिट असं मलेशियाचा बाजारभाव गेलेला आहे. भारतीय रुपयामध्ये मलेशियाचं बाजारभाव तुम्ही पासष्ट ते पंच्याण्णव रुपयेपर्यंत पाहू शकता आणि तिथं दोनशे साठ मेट्रिक टन कांदा पोहोचलेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर बाजारमध्ये माल आणायला चालू करा, कारण पुढं बाजार बा बाजारभाव वाढतील तरी आता मालाची कंडिशन व्यवस्थित दिसे नाही आणि भविष्यात फक्त जे सुपर क्वालिटी माल आहे त्यालाच डिमांड येणार आहे. तर जे ॲव्हरेज क्वालिटी माल आहे तुम्ही लवकरात लवकर मार्केटमध्ये आणा आणि त्याचे पैसे बनवा. आणि जेही चांगल्या क्वालिटीचे माल ज्या शेतकऱ्यांकडे आहे तर तुम्ही निवड व्यवस्थित करा आणि जे डागेल काजळी पडलेला माल, डिश कलर माल आहे तर तुम्ही ते बाजूला काढून व्यवस्थित साईज अनुसार माल निवड करून भरा आणि लवकरात लवकर तेही बाजारपेठमध्ये आणा. जे सुपर क्वालिटी माल आहे तुम्ही पंधरा तारखेच्या पुढं चालू करा आणि नोव्हेंबरच्या आत संपवा. आणि जे ॲव्हरेज क्वालिटी माल आहे तुम्ही लगेच जेवढं होईल तेवढं जल्दी बाजारपेठमध्ये आणायला सुरुवात करा. आता सोलापूर बाजार येतील आता आपण लाल कांद्याच्या बाजाराची स्थिती जाणून घेऊया. आज सोलापूर बाजारमध्ये दोनशे गाडीची आवक लाल कांद्याची झालेली आहे, जुना लाल कांद्याची. तर डॉलर डॉलर साईजचा सतरा ते अठरा रुपये, मुक्कल साईज पंधरा ते सतरा रुपये, मीडियम साईज तेरा ते पंधरा रुपये, गोल्टा गोल्टी सात ते बारा रुपये आणि जे ॲव्हरेज कांदा आहे म्हणजे सिंगल पत्ती, परत स्किन आउट माल आणि डॅमेज माल असलेलं काजळी, परत डिश कलर माल तीन रुपये ते नऊ रुपये दहा रुपये तुम्ही बाजारभाव पाहू शकता. आणि सोलापूर बाजारमध्ये आज जुन्या कांद्याला हायेस्ट बाजारभाव वीस रुपये ते बावीस रुपये पर्यंत तुम्ही बाजारभाव पाहू शकता. ते दोनशे गाडी आवक वाढून ही बाजारभाव तुम्ही स्थिर पाहू शकता. ते एक पॉझिटिव्ह न्यूज आहे. नवीन कांदा सोलापूर बाजारामध्ये शंभर ते दोनशे पाकिट पर्यंत आलेला आहे. तर त्याचा बाजारभाव आपण अजून गृहीत धरू शकत नाही, तरी तुम्ही बाजारभाव जाणून घ्या. दोन रुपये ते वर दहा रुपये बारा रुपये पर्यंत तुम्ही बाजारभाव पाहू शकता नवीन का नवीन लाल कांद्याला. तर आता पांढरा कांद्याचा बाजारभाव जाणून घ्या. आज सोलापूर बाजारमध्ये एकूण सतरा गाडीची आवक पांढरा कांद्याची झालेली आहे. आता बाजारभाव जाणून घ्या. मुक्कल मालाचं अठरा ते वीस रुपये, मीडियम मालाचं पंधरा ते सतरा रुपये, गोल्टाचं बारा ते चौदा रुपये, गोल्टीचं सात ते अकरा रुपये, ॲव्हरेज कांद्याचं दोन रुपये ते नऊ रुपये दहा रुपये आणि सुपर क्वालिटी कांद्याचं तुम्ही सोलापूर बाजारमध्ये एकवीस ते तेवीस रुपये बाजारभाव पाहू शकता. आणि आज आपल्या आडतीला वीस रुपये पर्यंत तुम्ही बाजारभाव गेलेला पाहू शकता. मी व्हिडिओ त्याचाही पुढे टाकेन.
साडे अठरा सौ, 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 एकोणीस सौ, दो हजार रुपये या दो हजार रुपये.
नमस्कार किसान साथियों, मैं केतन माशालकर, आप देख रहे हो माशालकर ऑनियन यूट्यूब चैनल. तो आप पहले BANGLADEsh, Sri Lanka, Malaysia और Dubai की जानकारी जानिए. तो BANGLADEsh सरकार ने पहले दो तारीख को बॉर्डर खोलने का निर्णय दिया लिया था, पर जुम्मा के दिन वहां का मार्केट बंद रहता है, इसलिए उन्होंने तीन तार दो तारीख से पांच तारीख तारीख बढ़ाई और कल रविवार के दिन पूरा मार्केट वहां का खुल गया. और वहां पे अदरक अदरक मतलब जिंजर, हरी मिर्ची और राइस और ग्रेनाइट, ये सब वस्तुएं भारत से BANGLADEsh में गए हैं. और वहाँ का जो बचा हुआ प्याज है वो उसका क्वांटिटी अभी पंद्रह से बीस टक्के है और वो भी पंद्रह पंद्रह दिन तक, दस पंद्रह दिन तक माल चलेगा. और वहाँ का रेट बांग्लादेशी सिक्सटी फाइव टाका से लेकर सेवेंटी फाइव टाका तक है, ऐसे मेरे व्यापारी मित्र उन्होंने बताया. तो अभी Sri Lanka का बाजार की जानकारी जानिए. आज Sri Lanka में तीन सौ साठ टन माल गया है और नब्बे से लेकर एक सौ दस एल के आर वहां का रेट गया है. भारतीय रुपए में बत्तीस रुपए से लेकर पंचेचालीस रुपए तक आप बाजार भाव देख सकते हो. Dubai में जीरो पॉइंट पंचासी zero point eighty five to zero point ninety seven दिरहम तक बाजार भाव आप Dubai में देख सकते हो. उसका भारतीय रुपए में बीस रुपए से लेकर चौबीस रुपए तक आप बाजार भाव देख सकते हो. और चार सौ पचास मेट्रिक टन प्याज भारत से Dubai में गया है. अब मलेशिया का बाजार भाव जानिए, दो पॉइंट दस रुपए से लेकर चार पॉइंट पचास मलेशियन रुपए बाजार भाव वहां का है. और वहां पर दो सौ पचास मेट्रिक टन प्याज भारत से आयात हुआ है. और वहां का भारतीय रुपए में कन्वर्जन बासठ सिक्सटी फाइव रुपीज से लेकर नाइन्टी फाइव रुपए तक जा सकता है. बस यही जानकारी थी. और जो किसान मेरे चैनल पर नए हैं तो आप माशालकर ऑनियन ये यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करिए और सभी किसान मित्रों को ये चॅनल शेअर करिए. तर सोलापूर बाजार येथील असाच अपडेट जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ पाहत राहा. वाटल्यास लाईक करू नका, पण शेअर करा, कारण हे माहिती सर्व शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाची आहे. आणि असंच आपले व्हिडिओ पाहत राहा. चॅनलवर नवीन असाल तर माशाळकर ऑनियन हे युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सर्व शेतकरी व व्यापारी माझा राम राम.